साहेब, दक्षिण सोलापूरमध्ये आणि या भागामध्ये अजून बीजेपीचं हात बळकट करण्यासाठी व्यक्ती खूप चांगली आहे. भविष्यातले आता आपण जर बघितलं वरपासून खालीपर्यंत तर सगळीकडं बीजेपीचं कार्य, आपलं कार्य म्हणा, सगळ्या आमदार खासदारांचं, आता महानगरपालिकेचं आपण इलेक्शन बघितलं, तरुण पिढी साहेब संपूर्ण बीजेपीच्या पाठीमागे. ना जात बघते, ना धर्म बघते, ना पक्ष बघते, काम करणारी व्यक्ती कोण आहे, इथं परिवारवाद नाही आणि या व्यक्तीच्या पाठीमागे राजकीय परिवाराचा संबंधच नाही. ते व्यक्ती प्लेन आहे आणि हे आमच्या गावकऱ्यांनी दिसून आले साहेब. म्हणजे आम्हाला काय त्यांचा हे नाही, काय नाही, की आमचे नाते.
तुम्ही ठरवा हो कोणतरी एक काय.
आम्ही तर ठरवलं साहेब.
आम्ही ठरवलं साहेब.
आम्ही वांगीतर्फे ठरवलेलंच आहे.
वांगी गावकऱ्यांनी ठरवलंय मुगळे साहेब. मग तुम्ही कुणाला बी तिकीट दिलं तरी आम्ही बीजेपीलाच मतदान करणार आहे. त्यात वादच नाही.
पण पक्षाबरोबर व्यक्ती सुद्धा तुमच्यावर चांगली असेल ना साहेब काम करायला, तुमच्या हात अजून बळकट होतील.
आमचं कल्याण होईल, तुमच्यामुळे आमचं कल्याण होईल.
आम्ही लगेच हा देऊ.